श्री स्वामी समर्थ बाळा आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाच्या हातून चुका होत असतात चुका घडल्याशिवाय कोणीही शिकत नसतं अशा चुकांमधूनच तू घडत गेला आहेस आणि आज इथं पोचला आहेस पण बाळा या चुकांमधून आपल्यामध्ये सुधारणा करून आणि त्यामधून धडा शिकून तू तुझ्यामध्ये जे बदल घडवला आहेस आणि चांगल्या मार्गावर तू गेला आहेस त्याचं मला कौतुक आहे बाळा तेव्हाच तर माणसामध्ये खरी प्रगती होत असते आणि तो माणूस विचाराने संस्काराने आचाराने कसा आहे ते कळत असतं बाळा चांगला मार्गदर्शक आयुष्यामध्ये मिळणं खूप कठीण असतं आणि ते प्रत्येकाला सहजासहजही ना मिळत नाही म्हणून तर तुझी माऊली तुझी स्वामी आई तुझ्यासोबत आहे एक चांगला मार्गदर्शक म्हणून तुझी आई म्हणून नेहमी तुझ्या पाठीवर माझा हात आहे कारण जिथे प्रामाणिकपणा असतो तिथे नेहमीच विजय होत असतो आणि प्रामाणिकपणा आणि सत्य हे नेहमी कडू असतं आणि ते सहजा कुणाला पचत नाही बाळा निवड तुला करायची आहे आयुष्यामध्ये तुला काय करायचं आहे किंवा काय नाही तुला काय घडवायचं आहे किंवा काय नाही कारण विश्वास तोडून जाणारी लोक अनेक असतात बाळा पण आपण स्वतःला सावरायचं असतं आणि वेळीच ती वेळ ओळखायची असते माझ्या बाळा मला माहिती आहे परिस्थितीचे चटके तुला खूप बसले आहेत आणि त्यातून तू तु जीवनाचा धडा घेतला आहेस त्यामुळं तू चुकीच्या मार्गावर कधी गेला नव्हतास आणि पुढेही जाणार नाहीस याची मला खात्री आहे कारण तू स्वामींचा बाळा आहे आणि तुझे स्वामींवर विश्वास आहे खात्री आहे की स्वामी तुला नेहमीच चांगलं मार्गदर्शन करतील आणि तुझ्या पाठीशी राहतील बाळा रक्ताची नाती परकी झालीत या कलियुगामध्ये तू ज्यांना आपलं मानलं आणि ज्यांच्यासाठी तू धडपड करतोयस त्याने तुला झिडकारला आहे ते तुला विचारतही नाही तू कुठे आहेस कसा आहेस तुला कुणाची गरज तर नाही मदत तर लागणार नाही याचं त्यांना काही देणं घेणं नाही कारण त्यांच्याकडं तुझ्याकडून जे काही त्यांचं काम व्हायचं होतं ते झालेलं आहे त्यामुळे गरजेपुरतं त्यांनी तुझा वापर करून घेतलेला आहे त्यामुळं त्यांना त्या पलीकडे काही दिसत नाही तुझ्या मदतीचीही गरज त्यांना आता वाटत नाही ज्यावेळी त्यांना तुझ्या मदतीची गरज असेल त्यावेळी ते तुझी आठवण काढतील मग ते तुझ्या जवळची व्यक्ती असो की परकी असो बाळा तुला हा अनुभव नक्कीच आला असेल जवळची व्यक्ती शत्रूसारखी वागायला सुरू होते एकाच घरात राहून शत्रूही असा वागणार नाही इतक्या पलीकडे ते नातं होऊन जातं आणि जे परके असतात अनोळखे असतात ते तुझ्या मदतीला धावून येतात सहकार्याला धावून येतात ज्याची तू अपेक्षाही केली नव्हतीस अशा घटना तुझ्या आयुष्यामध्ये घडत आहेत बाळा पण दुःख करू नकोस बाळा कारण तू समोरच्याला नेहमी आनंद दिला आहेस समोरच्याची नेहमी काळजी घेतली आहेस पण त्या बदली तुला सगळा तिरस्कार शत्रुत्व आणि अडचणीच मिळाल्या आहेत जे तुला अपेक्षित नव्हतं पण बाळा हे कलयुग आहे इथे माणसांना माणसांची किंमत राहिलेली नाही आहे त्यामुळं समोरचं जसं असेल त्यानुसार तू वागत जा आणि जास्त कोणाला स्पष्टीकरण देऊ नकोस परकेपणाची तुला सतत जाणीव करून देतात त्यांना तुझ्याशी काही देणं घेणं नाही ना तुझ्या मतांची किंमत आहे ना तुझ्या स्पष्टीकरणाची किंमत आहे कुठल्याही गोष्टी तू समजावून सांगत असताना ज्या त्या व्यक्ती नेहमी स्वतःच्या खरं करतात त्यामुळं अशा लोकांसमोर तू तुझा अमूल्य वेळ वाया घालवूच नकोस बाळा त्यामुळं तू तुझ्या कार्यावर लक्ष दे आणि तुला काय करायचं आहे तिकडे लक्ष दे त्यामुळं तुझा वेळ वाचणार आहे आणि त्यामुळं तुझी परिस्थिती बदलणार आहे कारण ज्यांची मानसिकता बदलणारीच नाही आहे त्यामुळे तिथे तुझा वेळ वाया घालवून काही उपयोग नाही बाळा कुठे विषय सोडून द्यायचा हे तू लक्षात घे मान्य आहे बाळा तुझी मानसिकता तुझी भावना तुझ्याकडे दयामाय आहे त्यामुळे तुला सगळ्यांची काळजी वाटते पण तसं नाही आहे समोरच्याकडून तशी अपेक्षा तू करूच नकोस बाळा परिस्थिती सगळं काही शिकवत असते फक्त तुला शिकत जायचं आहे येणारे दिवस दुःखाचे असो की सुखाचे ते तुला स्मरणात ठेवायचं आहे आणि त्यातून तुला शिकायचं आहे दुःख आहे ते विसरून जा आणि सुख आहे ते जवळ ठेवून घे येणारा दिवस हे निघून जातील त्यातले फक्त क्षण तू जपून ठेव बाळा तुझ्याकडे भावना आहे तुझ्याकडे मन आहे जे इतरांची काळजी करते तुझ्याकडे आपुलकी आहे त्यामुळं तू तसा विचार करतोस पण तुझ्यासारखं सगळे असतील असं नाही आहे कारण तू तु तुझ्या दृष्टीने बरोबर आहेस कारण तुझ्यासारखा दृष्टिकोन सगळ्यांकडेच असेल असं नाही आहे स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असं सांगायला विसरू नकोस त्यामुळं शरीराच्या ताकदीपेक्षा तू तु तु तुझ्या मनाची मानसिकता सशक्त बनव कारण तुला या जगामध्ये कुणालाही चार हात करायचं नाहीये फक्त तुझ्या बुद्धीने विचारांनी तुला लढायचं आहे कधी कधी तुम्हाला माझे संरक्षण लक्षात येईल परंतु इतर वेळी मी तुम्हाला अशा धोक्यांपासून वाचवतो जे तुम्हाला दिसत नाहीत पण मला सगळं माहीत आहे कोणत्याही क्षणी आपल्या मनाची तयारी असायला हवी आणि कुठल्याही गोष्टीमध्ये निर्णय घ्यायचा असेल किंवा कुठल्याही अडचणीतून बाहेर पडायचं असेल त्यासाठी नेहमी तुला मानसिक तयारी ठेवायला हवी आणि नेहमी तू विचाराने आणि बुद्धीने कार्य करत राहा मग बघ तुझ्या वाटेत कुणीही आलं तरी तू निर्णय घ्यायला किंवा त्यांना तोंड द्यायला समर्थ असशील बाळा वाईट दृष्टी कपटी लबाड अशा वाईट स्वभावाची माणसं तुझ्या आजूबाजूला आहेतच आणि ते तुझे एक वेळ गुरुही असतील कारण त्या लोकांमुळंच तुला चांगलं काय आणि वाईट काय यातलं फरक कळलेला आहे आणि वाईट काळामध्ये जे कोणी तुला साथ देतील मदत करतील सहकार्य देतील ते नेहमी तुझे गुरु असतील पण जे लोक तुझीच बदनामी करतील ते तुझेच लोक आहेत ज्यांनी तुझी बदनामी केलेली आहे पुढं एक आणि पाठीमाग एक असं केलेलं आहे त्यामुळं त्या लोकांची मानसिकता तुला समजलीच असेल त्यांनी बदनामी करत असतील तर ते करू देत कारण ते बदनामी लोक तेच करतात जे ते तुझी बरोबरी करू शकणार नाहीत हे त्यांना माहिती असतं त्यामुळं जास्त इच्छा नाही फक्त आयुष्यात तुला पुढचं पाऊल टाकायचं आहे जे मागच्यापेक्षाही चांगलं असेल इतकं तू लक्षात ठेव तो कधीही खरा मानूनच नसतो कारण दोष लपवण्याचा कितीही प्रयत्न केला तर तो आणखीन मोठा होत जात असतो त्यामुळं दोष कधीही कबूल केला तर तो कधीही नाहीसा होत असतो तुमच्या आजच्या कृतीनं तुमचा उद्याचा दिवस ठरत असतो त्यामुळं तू जसं कर्म करशील प्रामाणिक राहशील आणि कर्तव्याला निष्ठावान ठेवून तुझं कार्य करत राहशील तरच तुझं येणारं भविष्य घडणार आहे लबाडीपणा करणारा खोटेपणा करणारा एखाद्याची फसवणूक करणारा हा नेहमी स्वतःला खूप हुशार समजत असतो पण बाळा ते देवापासून लपलेलं नाही आहे हे त्या व्यक्तीला माहिती नाही आहे त्याच्या मनाला माहिती आहे पण ते जगापासून तो लपवत जरी असला पण इथे स्वामींना सगळं माहिती आहे का कारण या ब्रह्मांडांचा नायक इथे साक्षात अस्तित्वात असताना या सगळ्या गोष्टी त्याच्यापासून कशा लपून राहणार त्यामुळे तू या गोष्टींचा फार विचार करू नकोस तुझं आयुष्य बाळा तुझ्या हातात आहे